मित्रांनो, कधी काळी बँक म्हणजे शहरातली गोष्ट होती. गावाकडच्या सामान्य माणसासाठी ते जणू दूरचं स्वप्न होतं. गरीब माणूस पैसे ठेवले तरी कुठे ठेवणार, कागदपत्र तरी कुठली, आणि कर्ज हवं म्हटलं तर सावकाराकडे जावं लागायचं, तेही मोठ्या व्याजाने मिळायचं. पण दोन हजार चौदामध्ये हे वास्तव बदलू लागलं, ते फक्त एकाच योजनेनं, प्रधानमंत्री जनधन योजना. आज या योजनेला अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. छप्पन्न कोटींपेक्षा जास्त बँक खाते, लाखो महिला आर्थिकदृष्ट्या सबळ आणि प्रत्येक नागरिकाला बँकिंग या शक्तीशी जोडणारा प्रवास. चला तर मग आज आपण या जनधन क्रांतीची कहाणी समजून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. पीएम जनधन योजनेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी. दोन हजार चौदामध्ये लाल किल्ल्यावरून भाषण करताना त्यांनी जनधन योजनेची घोषणा केली. अनेक तज्ज्ञांना तेव्हा शंका होती की एवढ्या मोठ्या प्रमाणावर खाते उघडणं शक्य कसं होईल. पण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान मोदींनी राष्ट्रीय वित्तीय समावेशन मिशन म्हणून प्रधानमंत्री जनधन योजना जाहीर केली. पण पंतप्रधान मोदींनी दाखवून दिलं की राजकीय इच्छाशक्ती, लोकसहभाग आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा योग्य वापर केला तर सर्वात गरीब माणसालाही बँकेशी जोडता येतं. आज या योजनेमुळे मिळालेला विश्वास हा मोदींच्या नेतृत्वाचा खरा पुरावा आहे. या योजनेचं उद्दिष्ट खूप सोपं पण मोठं. प्रत्येक प्रौढ भारतीयाकडे बँक खातं असावं, त्याची आर्थिक ओळख असावी आणि त्याला विमा, पेन्शन, क्रेडिटच्या सेवांचा हक्क मिळावा. ही योजना सुरू होताना अनेकांना वाटलं गरिबाला बँक खात्याचं काय काम, पण हाच समज पुढच्या काही वर्षात जनधन योजनेच्या यशानं मागे पडला. जनधन योजनेची खासियत म्हणजे बँकिंग सेवांपासून वंचितांना बँकेत आणणं, असुरक्षितांना सुरक्षा देणं आणि वंचितांना सक्षम करणं. खाते उघडायला कागदपत्रांचा त्रास नाही, शून्य बॅलन्सने खातं सुरू होतं. प्रत्येक खातेदाराला मोफत रुपे डेबिट कार्ड आणि दोन लाख रुपयांचा अपघाती विमा मिळतो. दहा हजार रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधाही आहेतच. थोडक्यात छोटं खातं ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत त्यालाही बँकेत सामावून घेणं. ग्रामीण भागात बिझनेस कॉरस्पॉन्डंट म्हणजेच बँक मित्र यांच्यामार्फत थेट गावात सेवा पुरवली जाते. मित्रांनो, दोन हजार पंधरामध्ये जिथे फक्त चौदा कोटी खाती होती, आज ती संख्या छप्पन्न पूर्णांक सोळा कोटींवर पोहोचली आहे. त्यातील सदुसष्ट टक्के खाते ग्रामीण आणि अर्धशहरी भागात आहेत. छप्पन्न टक्के खाती महिलांच्या नावाने आहेत. म्हणजे जनधनने महिलांना वित्तीयदृष्ट्या खऱ्या अर्थाने सबळ केलंय. एकूण ठेवी दोन हजार पंधरामध्ये पंधरा हजार सहाशे सत्तर कोटी होत्या, त्या वाढून आज तब्बल दोन पूर्णांक सदुसष्ट लाख कोटींवर पोहोचल्या आहेत. ही केवळ संख्या नाही तर हा विश्वास आहे. गरीब माणूस आता सिस्टीमवर विश्वास ठेवतोय, पैशांना घरात न ठेवता बँकेत ठेवतोय. अडतीस कोटींहून अधिक रुपे डेबिट कार्ड वितरित झाले आहेत. याचा थेट परिणाम म्हणजे कॅश व्यवहारावरचं अवलंबित्व कमी झालं आणि भारत डिजिटल पेमेंटमध्ये जगात आघाडीवर आला. आज मोबाईलवर यू पी I payment करणारा रिक्षावाला असो वा शेतकरी, त्यामागे जनधन खात्यामुळे आलेली वित्तीय ओळख आहे. जनधन योजना म्हणजे केवळ खातं नव्हे, तर ती थेट लाभ हस्तांतरणाचा कणा आहे. आज दोनशे सत्तावीस सरकारी योजना थेट जनधन खात्यात पैसे जमा करतात. यामुळे मध्यस्थ, लिकेज आणि भ्रष्टाचार संपला. शेतकऱ्यांची पीएम किसान सन्मान निधीची रक्कम थेट खात्यात जमा व्हायला लागली. गॅस सबसिडी, शिष्यवृत्ती, पेन्शन सगळं थेट लाभार्थ्यांच्या हातात पोचतंय. जनधन योजनेमुळे महिला सबलीकरणाचा उद्देश पूर्ण झालाय. छप्पन्न टक्के खाते महिलांच्या नावावर आहेत. याचा अर्थ काय? गावाकडच्या महिला बँकेत जाऊन स्वतः व्यवहार करतात. कुटुंबात त्यांची आर्थिक भूमिका बळकट झाली. विमा, पेन्शन, कर्ज यासारख्या सुविधा महिलांपर्यंत थेट पोहोचल्या आहेत. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना यात दोन लाखांचा अपघाती विमा. अटल पेन्शन योजना यात वृद्धापकाळासाठी हमी देणारी पेन्शन योजना आहे. मुद्रा योजना यात छोट्या उद्योजकांना भांडवल मिळतं. या सर्व योजनेचा फायदा थेट जनधन खात्यामुळे मिळतो. जनधन योजनेची यशोगाथा इतकी भव्य आहे की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सनेही तिला मान्यता दिली आहे. एका आठवड्यात सर्वाधिक खाते उघडण्याचा जागतिक विक्रम या योजनेनं केलाय. एक पूर्णांक आठ कोटी खाती खोलण्याचा हा विक्रम आहे. ही कामगिरी भारत सरकारच्या अर्थ खात्यानं केली आहे. एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान प्रत्येक गावात प्रत्येक नागरिक जनधन, विमा, पेन्शनशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. पहिल्या महिन्यातच जवळपास एक लाख शिबिरं भरली, सहा पूर्णांक सहा लाख नवी खाती उघडली आणि बावीस लाखांहून अधिक नागरिकांचा नवा विमा आणि पेन्शनमध्ये समावेश झाला. मित्रांनो, अकरा वर्षाचा हा प्रवास म्हणजे केवळ एक सरकारी योजना नाही, तर एक सामाजिक आर्थिक क्रांती आहे. दोन हजार चौदा पूर्वी गरीब माणसाला बँकेत जागा नव्हती. आज तो बँकेचा ग्राहक आहे, विमाधारक आहे, डिजिटल पेमेंट करणारा नागरिक आहे. छप्पन्न कोटी खाती, दोन पूर्णांक सदुसष्ट लाख कोटी जमा, अडतीस कोटी रुपे कार्ड आणि लाखो महिला सबळ झाल्या. हे आहे प्रधानमंत्री जनधन योजनेचं फलित. पुढच्या टप्प्यातील उद्दिष्ट हे प्रत्येक भारतीयाला वित्तीय सेवांचं संपूर्ण कवच देतं. ही आहे खरी जनधन क्रांती, जी भारताला आर्थिक सबलीकरणाच्या नव्या युगात घेऊन जाते. पीएम जनधन योजनेची अकरा वर्षांची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?